नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शर्यत क्रांती या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आहोत बारामती येथे कटफळ केसरी या मैदानामध्ये. कटफळ केसरीच्या या ओपनच्या मैदानामध्ये आत्तापर्यंत जवळपास 25 एक गट पळून आलेले आहेत आणि सेमीफायनलसाठी कोणकोणत्या गाड्या पात्र झालेत ह्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. भरपूर मोठमोठे बैलसुद्धा थोडे उशिरानं पोचलेत आणि 72 गट आहेत टोटल. कदाचित आपल्याला दोन भाग बनवावे लागतील की कोण कोण या मैदानामध्ये पोचले ते. तर चला बघूया या मैदानामध्ये कोणकोणते नंदी हे. मित्रांनो, पिस्टन 11व्या गटातनं कटफळ केसरीच्या या मैदानात गट पास झालेला आहे आणि सेमीफायनलसाठी पात्र आहे. आपल्या बरोबर ओंकार दादा आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज पिस्टनचा पायरा कुणाबरोबर होता?
आज वादळ मानगरचा.
मानगरचं वादळ. कसं काय नियोजन झालेलं?
बरेच दिवसापासून चालू होतं नियोजन, आज दिला.
कितव्यांदा पळाली ही गाडी एकत्र?
पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच पळाली. कसं तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड दिलं का गाडीनं?
हो, 100%.
कारण आता माझ्यामध्ये मागच्या दोन्ही मैदानात पिस्टन गुलालाचा मानकरीत झालेला आहे.
हो,
आज आता अपेक्षा काय आहे सेमीफायनलला?
जाणार गाडी, त्याचा काही विषय नाही. गाडी पळ.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
2 मध्ये गटपास.
मित्रांनो, जाधव साहेब वाटा स्टेशन यांचा देवा हा दुसऱ्या गटातनं कटफळ केसरीच्या या मैदानामध्ये गट पास झालेला आहे आणि सेमीफायनलसाठी पात्र आहे.
पुसेगावचा 3 नंबरचा मानकरी.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज देवाचा पैरा कोण होता?
फुसुंगीकरांचा एक्का.
एक्का. कसं काय एक्का आणि देवाचं नियोजन करण्यात आलेलं?
त्यांचा आला 3 दिवस आधी फोन आलता.
हां,
त्यांचा आला, आम्ही पण होकार दिला, कारण तो पण हिंद केसरीचा 7 नंबरचा मानकरी, आपण 3 नंबरचे मानकरी.
हो,
केला आम्ही पायरा, चांगली पळाली गाडी.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड लागलेलं का?
हा, अपेक्षेप्रमाणे स्पीड लागला.
माझ्यामध्ये पहिल्यांदाच पळाली ना ही जोड एकत्र?
हा, पहिल्यांदा पहिल्यांदा.
गाडीला ड्रायव्हर कोण बसलेला आज?
गाडीला ड्रायव्हर त्यांचाच होता ड्रायव्हर.
त्यांचाच होता का? बरं, आता सेमीफायनलसाठी काय अपेक्षा ठेवलेत?
नाही, गाडी बसणार बसणार 100%.
बसणार ना? चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला. हिंदकेसरी दुश्मन फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य यांचा एक्का, हिंदकेसरी एक्का हा दुसऱ्या गटातनं कटफळ केसरीच्या या मैदानामध्ये गटपास झालेला आहे आणि एक्का सेमीफायनलसाठी पात्र आहे. मित्रांनो, गजा 4x4 हा कटफळ केसरीच्या या मैदानामध्ये गटपास झालेला आहे. सातव्या गटात होता, सातव्या गटातनं गटपास झालेला आहे. आज गजाचा पैरा हा थैमान ग्रुप साखरवाडी यांचा बावऱ्या याच्यावर करण्यात आलेला. मित्रांनो, यवतकरांचा घरचा साज शंभू आणि शिवराज ही 12व्या गटातनं गटपास झालेली कटफळ केसरीच्या मैदानात आणि सेमीफायनलसाठी पात्र आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
मयूर रमेश दोरगे.
आज या मोठ्या मैदानामध्ये घरचाच साज पळवायचं कसं काय ठरवलं?
आणि आमच्या घरची गाडी लईच पळती. खालनं ह्यो तळ काढतो, पुढच्या रानाला ह्यो ओढून लावतो गाडी.
बरं, आणि किती वेळा एकत्र पळाली घरची जोड?
ही आता 4-5 वेळा पळाली.
हां,
सगळे प्रत्येक वेळेस गटपास आहे. सेमीला दुसरी गाडी आडवी आली तर नाही तर मग गटपास होती. सेमीला टाकाटाकी जातीच.
बरं, आज आता तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड लागलेलं का?
अपेक्षेप्रमाणे स्पीड लागली, आज राहीन गाडी.
राहील गाडी सेमीला आता सेमी काढायचीच अपेक्षा असणार आहे.
काढणार 100%.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
शिरवडेकरांचा संग्राम हा आज कटफळ केसरीला गट पास झालेला आहे आणि सेमीफायनल साठी पात्र आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज संग्रामला पायरा कोण होता?
कबालीचा 4x4.
Kabali. Kabali बरोबर आज संग्रामचं नियोजन झालेलं. मित्रांनो, कबाली आणि संग्राम हा कोणत्या गटातनं गट पास आहेत?
दहाव्या.
दहाव्या गटातनं गट पास. गाडी कशी पळाली?
चांगली पाहिजे गाडी.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड होतं?
हो, स्पीड होतं.
कारण कबाली बरोबर पळायचंय, त्याला काय गुलाल रोजचेच आहेत.
हो. हो, रोजचेच आहेत हो.
काय आता सेमीफायनल साठी काय अपेक्षा आहेत?
हो, अपेक्षा तर आहे म्हणलं की तुम्हाला गुलालाचीच अपेक्षा आहे.
गुलालाचीच अपेक्षा आहे.
हो.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला सेमीफायनल साठी. मित्रांनो, वादळ हा आज कटफळ केसरीच्या या मैदानामध्ये गट पास झालेला आहे. आज वादळ आणि पिस्टन एकत्र पळाले आणि गाडी सेमीफायनलसाठी पात्र आहे. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. आपलं दादा शेटके सोनगाव.
बरं, आज वादळ आणि पिस्टनचा पैरा झाला. ही गाडी पहिल्यांदाच पळाली का अगोदर?
हां, हो, पहिल्यांदाच.
कसं काय नियोजन करण्यात आलं?
शेटने लावलेलं आमच्या.
बरं, आणि वादळ आता पिस्टन आणि वादळ दोन्ही गुलालातले बैलच आहेत.
हा,
तुमच्या अपेक्षेप्रमाणे ह्या जोडीला स्पीड लागले का?
लय पेड लागले.
आता सेमीफायनलसाठी चाहत्यांनी काय अपेक्षा ठेवायची?
आहे ना, आपली राहते ना गाडी.
गाडी राहील गुलालात.
आहे ना.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, जंक्शनकरांचा सुलतान हा आज कटफळ केसरीच्या या मैदानामध्ये गट पास झालेला आहे आणि सेमीफायनलसाठी पात्र आहे. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. आमचा अक्षय भोसले, जंक्शन.
बरं, आज आपला सुलतानचा पायरा कोणाबरोबर होता?
आज रायबा.
रायबा बरोबर होता काय?
हां, नियोजन आमचं काल झालं, आज आम्ही पायऱ्यात पळालो.
कसं काय नियोजन करण्यात आलेलं? गाडी कशी काय पळाली?
चांगली गाडी पळाली.
अपेक्षेप्रमाणे स्पीड होतं?
हो, चांगली स्पीड होत.
सुलतान हा नक्की कुठला आहे?
सुलतान जंक्शन, इंदापूर.
इंदापूर.
हां,
आणि परवा जे कराड केसरीचे मानकरी होते त्यांचा काय आपल्याकडे उतरलेली का ते?
हो हो, ते आमचे मित्र आहेत, शाकीर पठाण, जाकीर पठाण.
बर, हां,
आणि सुलतान पण त्यांचाच बैल आहे.
त्यांचाच आहे का? आता त्यांच्याच दावणीचा आहे म्हटल्यानंतर जरा त्याचं पण स्पीड टॉपचंच असेल. बर, हां, आता बरेच चाहते सकाळपासून विचारत होते की राजा आणि सम्राट ह्या मैदानात का आले नाही?
सम्राटची आणि सुलतानचीच गाडी पळती ह्या भागात. नाही, ते त्या दिवशी एक मैदान झालं ना, तिथं प्रथम क्रमांक केल्यानंतर आता त्यांच्या गावामध्ये तिकडे जरा जल्लोष चाललाय संभाजीनगरमध्ये.
हां, जल्लोष चाललाय. बर बर बर, चालेल दादा, सेमीफायनलसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, कबाली 4x4 हा आज दहाव्या गटातनं गट पास झालेला आहे आणि या कटफळ केसरीच्या मैदानात सेमीफायनलसाठी पात्र झालेला आहे. आज कबालीचा पैरा संग्राम बरोबर करण्यात आलेला. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शर्यत क्रांती या युट्यूब चॅनलमध्ये. धुरळा हा आज पहिल्या गटातनं गट पास झालेला आहे. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. अमोल मदने.
आज धुरळ्याचा पैरा कोणाबरोबर होता?
गब्बर संघ होता.
गब्बर बरोबर.
हा, एक नंबर गाडी, चांगली गाडी पळाली.
कशी पळाली गाडी? पहिल्याच गटातनं गट पास झालेली. तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड लागलं?
हो हो हो.
आता सेमीला काय अपेक्षा ठेवल्यात?
अपेक्षा काय आता सगळ्यांच्या ह्याने काय होईल ती.
बरं, आज धुरळा आणि गब्बर पहिल्यांदाच पळाले ना?
नाही, एक ह्याच्या आपल्या चौधरवाडीच्या मैदानात पळाला होत्या आदतमध्ये. त्यावेळेस हा लॉबी झाली ती गाडी, पण एक टांग्यान गाडी मोहर लागली होती.
आदतमध्ये पळ. बर, मग आज
मग आज पहिल्यांदाच गाडी मग इथं पळावली.
पहिल्यांदाच चांगली पळाली आणि अंतर पण टाकलं ना मैदानात.
हा, अंतर टाकलं.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
कारखेलकरांचा गब्बर हा पहिल्या गटातनं दुराळ्याबरोबर गट पास झालेला आहे आणि सेमीसाठी पात्र आहे. ही जोड 12व्या गटातनं गट पास झालेली. हा घरचाच साज आहे जो आज 12व्या गटातनं गट पास झालेला आहे. कटफळकरांचं हे कटफळ केसरी मैदान आज बारामती येथे पार पडते आणि ही जोड सेमीफायनल साठी पात्र आहे. राहुलदादा पाटील यांचा अर्जुन आज या कटफळ केसरीच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. अर्जुनचा पैरा हा नेरचा भारत याच्याबरोबर करण्यात आलेला आहे. भारत तुम्ही मथुरबरोबर एका मैदानात फेरायला बघितलं असेल, त्याच्याबरोबर आहे. सचिन शेठ पवार नेर यांचा भारत हा आज राहुलदादा पाटील यांच्या अर्जुनबरोबर पळणार आहे. साधारण गट. दादा नमस्कार, तुझं नाव काय?
नमस्ते. नागेश.
नागेश, नेरचाच ना तू?
हां.
भारत आणि अर्जुन हे जे आज एकत्र पळतायत ह्याचं नियोजन कोणी केलं?
समीर भैया गेले.
समीरभाई यांनी केलं का? समीरभाई नेर, त्यांच्याकडेच आत्ता मथुर उतरलेला.
हो.
बरं, काय वाटतंय, कशी पळेल जोड?
खूप चांगले पळेल.
भारत अगोदर मथुर बरोबर कुठल्या मैदानात फेरा होता त्याचा?
कोरेगावचं मैदान.
कोरेगावच्या मैदानात होता ना? कशी पळालेली गाडी त्यावेळेस?
लेवल चांगलं पळाले.
मग आज काय अपेक्षा ठेवायची चाहत्यांनी, आज पण चांगली पळेल काय?
हो, आज पण चांगले पळेल.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.